शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी सौदागर देवमने आर्डोर सीड्स कडून आज आपण कुर्डवाडी मार्केट यार्ड या ठिकाणी आलेलो आहे. तर आज आर्डोर सीड्स नव्यानंच नवीन आणलेलं हे वाण गुरु आपण डेमो प्लॉट दिला होता चिंचगाव या ठिकाणी अमित उबाळे यांना. तर त्या प्लॉटवर सातत्यानं आमचं येणं जाणं असायचं, नियोजन असायचं कंपनीचं चांगलं व्यवस्थित, आणि त्याच मार्गदर्शनातून हा प्लॉट आज सक्सेस झालेला आहे. तर या ठिकाणी आज आपण कुर्डवाडी मार्केटमध्ये बघतोय तर या टोमॅटोला जवळजवळ 25 रुपये इतका दर आज भेटलेला आहे. हा माल दिल्लीसाठी येथील व्यापारी साई सावले टमाटर कंपनीचे मालक विलास उबाळे यांच्याकडून हा माल पुढे पाठवण्यात येत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की सर्व शेतकरी बांधवांना एकदा गुरु ही व्हरायटी नक्कीच तुम्ही आपल्या शेतामध्ये लावा आणि भरघोस उत्पन्न घ्या. या व्हरायटीची वैशिष्ट्य जर आपल्याला जाणून घ्यायची असेल, ही व्हरायटी देशी सेगमेंटमध्ये येते. याच्यामध्ये आपण एकरी 6,000 रुपये बसतात. त्याच्यामध्ये माल आपल्याला 25 ते 30 टनापर्यंत आरामात माल निघतो या व्हरायटीमध्ये. या व्हरायटी रोगाच्या बाबतीत सांगायचं झालं तर रोग प्रतिकार क्षमता सगळ्या इतर व्हरायटीच्या तुलनेत सर्वाधिक चांगली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी काही ही व्हरायटी लावायला काही हरकत नाही. शेतकरी बंधूंनो, जर आपल्याही शेतात आपल्याला देखील भरघोस उत्पन्न टोमॅटोमध्ये घ्यायचं असेल तर नक्कीच आर्डोर सीडची गुरु ही व्हरायटी आपण आपल्या शेतामध्ये लावा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. धन्यवाद.
नमस्कार, मी कैलास शिवाजी उबाळे, राहणार चिंचगाव. तर इथं मार्केटला टमाटा घेऊन आलो होतो. तर इथं आरडोरशीर कंपनीचे गुरु ही व्हरायटी लॉन्च झालेली आज प्रथमच बाजारात आलेली आहे. तर व्हरायटी चांगली आहे. माल 80 ते 100 ग्रॅमचा माल आहे आणि टणक आहे, चमक आहे मालाला भरपूर. आणि इतकं मोठं खराब वातावरण असून सुद्धा ह्याच्यावर एक टीक नाही, कुठं काय नाही, कुठं जनतेचा कुठं स्पॉट नाही, काय नाही. एक नंबर व्हरायटी आहे गुरु. शेतकऱ्यांनी लावण्यास काय हरकत नाही. प्लॉट एक नंबर आहे, एवढा करप्या नाही, काय नाही. मी स्वतः प्लॉटवर जाऊन आलो, आमच्या गावात प्लॉट आहे अमित उबाळे यांचा. तर मी स्वतः प्लॉटवर जाऊन आलेलो आहे. एक नंबर सेटिंग आहे, भरपूर माल आहे. तर एकरी माझ्या अंदाजाने 25 ते 30 टन माल निघल. लांबच्या मार्केटला पण टिकावा असा माल आहे हा. दणकट आहे व्हरायटी. हा माल दिल्लीला चाललेला आहे. इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये म्हणजे देशी पॅटर्नमध्ये तर मला तर चांगली आवडली व्हरायटी, एक नंबर आहे. रोगराई कमी आहे, पीक नाही, इतकं मोठं खराब वातावरण आहे भरपूर. यावर्षी रोज पाऊस पडतोय, रोज डेली, तरी सुद्धा काहीच नाही ह्याच्यावर, पीक नाही, काहीच नाही, काय नाही. एक नंबर व्हरायटी आहे. सेटिंग भरपूर आहे, सेटिंग बी पण भरपूर आहे. आजचा दर 25 रुपये किलो मिळले आहे. ही व्हरायटी शेतकऱ्याला भरपूर परवडणारी आहे आणि लागवड करण्यास काही हरकत नाही. मी स्वतः लावणार आहे पुढल्या वेळेस. Thank you.